हॅलो मंडळी, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे, Ruchkar Rasoi and vlogs. आज मी तुम्हाला सोयाबीन पालक दाखवते रेसिपी. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे ही पालकाची मी एक जुडी घेतलेली आहे. नंतर 4 कांदे बारीक एकदम चॉप करून घेतलेले, बघा इतपत बारीक. ते मिक्सरमधनंही काढू शकता किंवा चॉपरमधनं करू शकता. नंतर ही टॅमॅटो प्युरी ही अशी करून घेतली आणि सोयाबीन. बाकी काय साहित्य पुढे लागणार आहे ते करताना तुम्हाला दाखवते. आणि ही पालकाची जोडी अशी बारीक चिरून घ्यायची. 3-4 वेळा मी तो पालक धुवून घेतला, अशी बारीक चिरून घ्यायची. हे आता मी 3 टेबलस्पून तेल घातलंय आणि याच्यात आता मी साजूक तूप पण घालणार आहे. हे 2 चमचे घालतीये मी. आणि आता गॅस चालू केलाय. 4 चमचे तेल आणि 2 चमचे साजूक तूप असं मी घेतलेलं. निम्म तेल आणि निम्म तूप. आता तेल तापलेलं आहे आपलं. आता कांदा घालते मी. हे चांगलं आता व्यवस्थित परतून घ्यायचंय, गोल्डन ब्राऊन करून घ्यायचंय. थोडासा कांदा कच्चटपणा जाऊ द्यायचा आहे. त्याच्यानंतर मग टोमॅटो प्युरी घालायची. आता आपण आलं लसूण पेस्ट मी रेडीमेड घालतीये. आलं लसूण पेस्ट घालते मी, साधारण 2 चमचे घालते मी. ही आलं लसूण पेस्ट मी 2 चमचे घातली. जर घरातला आलं लसूण करायचं असेल तर 10-12 पाकळ्या लसणीच्या आणि 1 इंच आलं अशी मिक्सरमधनं तुम्ही बारीक करून पेस्ट करून घालू शकता. तेव्हा 10-12 लसणीच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं बस, याची पेस्ट करून घालायचे. तर टोमॅटो प्युरी घालते मी. ही 5 टोमॅटोची प्युरी आहे. 5 टोमॅटो घेतले होते मध्यम आकाराचे. 2 चमचे काश्मीरी तिखट घातलंय. 1 चमचा आपलं नेहमीचं लाल तिखट. तिखट तुमच्या चवीनुसार घालून घ्या तुम्ही. आमच्याकडे तिखट जरा कमी खातात. नंतर गरम मसाला 2 चमचे.
2.5 चमचे घातलंय गरम मसाला. चांगल्यातला गरम मसाला घाला, चांगल्या कंपनीच्या ब्रँडचा. तर 2.5 चमचे जो मी गरम मसाला घातला तर ह्या चमच्याने भरून घातलेले आहे, हे माप आहे. हा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे चांगलं. हे बघा आता कसं तेल सुटलंय आपलं, व्यवस्थित आपला मसाला परतून झालेला आहे. बघा असं तेल सुटलं पाहिजे, तोपर्यंत आपल्याला हे परतायचं. आता थोडा गॅस बारीक करायचा आणि मग सोयाबीन घालायचं. आता मीठ घालून घ्यायचे चवीनुसार. हे 1 चमचा घातलंय, अर्धा चमचा साखर, पुन्हा परतून घ्यायचंय. आता पालक घालायचा. आता पालकाचं पाणी सुटेल. बारीक गॅस करायचा आहे. व्यवस्थित चांगलं परतून कालवून घ्यायचं आहे. हे बघा पाव वाटी फक्त पाणी घालते मी. आता याच्यावर झाकणी ठेवायची आपल्याला. आता आपण झाकण ठेवूया आणि 2-2 मिनिटांनी बघायचं आहे आपल्याला, नाहीतर भाजी खाली लागू शकते. आता आपण झाकण उघडून बघूया. मग अशी पालक घातल्यावर किती होते आता बघा, पालक कसा आळला गेलाय, शिजल्यामुळे कमी झालाय. पुन्हा झाकणी ठेवूया. आवडते का विशालला? आता आपण झाकण काढून बघूया. बघा आता चांगला पालक शिजलेला आहे. सोयाबीन मी शिजवूनच घातले होते. गरम पाण्यात सोयाबीन घातले आणि मग ते पिळून घेतलं, ते पाणी काढून टाकलं सोयाबीनमधलं आणि मग ह्याच्यात सोयाबीन मी घातले होते. तुम्ही डायरेक्ट सोयाबीन घातलं तरी चालेल, गरम पाण्यात उकळवायची काही गरज नाही, शिजून आधीपासून घेण्याची. आणि सोयाबीन लगेचच शिजतात.
आता ह्या स्टेजला आपल्याला 1 चमचा दही घालायचं आहे. हे बघा, अजून थोडंसं घालते आणि मलाई घालायची. ही मलाई घालते मी एवढी, हे बघा. त्याच्याने क्रीमीपणा चांगला येतो, स्वीटनेस येतो आणि पालकाचा जो उग्रपणा असतो तो कमी होतो. ह्याच्यात काजू पेस्ट पण घातली जाते, घातली तरी चालेल, नाही घातली तरी चालेल, पण घातली तर अजून चांगलं होणार भाजी. मी ती घालणार आहे आत्ता. काजू पेस्ट घातल्याने अजून चव 10 पट वाढते भाजीची. आता ही काजू पेस्ट केलेली आहे ती घालते मी. मिक्सरमधनं 15-20 काजू घेतले होते मिक्सरमध्ये, थोडं पाणी घालून पेस्ट केली, ती आपण आता ह्याच्यात घालूया. त्याच्याने क्रीमीपणा चांगला येतो. मलाई किंवा दुधावरची साय घालू शकता, दही जे सांगितलं ते, आणि काजू पेस्ट. आपली भाजी झाली ही बघा, इतपत घट्ट पाहिजे. अति घट्ट ही भाजी चांगली नाही लागत आणि अति पातळ पण नाही. अशी रेस्टॉरंट टाईप ही अशी ठेवली जाते भाजी. तर ही आपली भाजी झाली. मी आता गॅस बंद करते आणि सर्विंग बाउलमध्ये काढून दाखवते. सर्विंग बाउलमध्ये मी आता ही भाजी काढून घेतली सोयाबीन पालकाची, आणि याच्यावर आता थोडासा मस्का घालते मी. तर अशा प्रकारे ही भाजी करायची आहे. ही भाजी गरम गरमच खायला घ्यायची. ही रेस्टॉरंट स्टाईल मी भाजी केलेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच्याबरोबर, ह्या भाजीबरोबर पोळी, नान, भटुरा, पुरी, भाकरी ही भाजी कशाबरोबरही तुम्ही खाऊ शकता. नानबरोबर तर अतिशय सुरेख लागेल. नान, भटुरा, रोटी ह्याच्याबरोबर, आणि भाताबरोबर पण तुम्ही राईसबरोबर पण खाऊ शकता. जिरा राईस वगैरे केला तर त्याच्याबरोबर पण ही भाजी अतिशय सुरेख लागते. तर मी दाखवल्याप्रमाणे ही तुम्ही भाजी करून बघा आणि ही भाजी खूप हेल्दी आहे. या भाजीला मी दाखवल्याप्रमाणे भाजी करून बघा आणि माझ्या रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.